नमस्कार. आज मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे बयोआजीची. बयोआजी. आजूबाजूला गर्द वनराई, त्यात वसलेलं टुमदार कौलारू घर. या घरात राहत होती बयोआजी. बयोआजीची मुलगा न मुलगी इथेच शिकून लहानाचे मोठे झाले होते. पंख फुटल्यावर पिल्लं कशी उडून जातात तसे मुलगी तिच्या सासरी व मुलगा तिकडे दूर औरंगाबादला स्थायिक झाला होता. बयोआजीलाही नेलं होतं तिकडे. बयोआजी तिची नातवंड 10-12 वर्षाची होईस्तोवर तिथे होती. उन्हाळ्याच्या सुट्टीत सून नातवंडांना घेऊन माहेरी गेली की बयोआजी आपलं गाठोडं घेऊन मूळ मुक्कामी यायची. अंगण परसदार झाडून लख्ख करायची. बाजूच्या शुभाला आपल्याकडली मिठाई देऊन तिच्याकडनं तांब्या पितळेची भांडी लख्ख घासून घ्यायची. शुभाचा आमसूल, रखा आणि नारळाची किशी धरलेला हात घसाघसा पातेल्यांवरनं, तपेलावरनं नि हंडे कळशांवरून फिरला की भांडी कशी नव्या नवरीसारखी चमकू लागत. शुभा जेमतेम 14 एक वर्षांची होती, पण पोर कामाला हुशार. बाप दारुडा असल्याने घरी 18 विश्व दारिद्र्य होतं, पण शुभाच्या अंगावरला परकर पोलका अगदी स्वच्छ धुतलेला असे. शुभाला स्वच्छतेची आवड होती. साबण नसला तर रिठा पाण्यात भिजत घालून त्या पाण्याने ती सुपकून सुपकून कपडे धुवायची. बयोआजीला शुभेचं भारी कौतुक वाटे. ती निघताना शुभाच्या आईकडे शुभासाठी परकर पोलक्याचं कापड आणि शिलाईसाठी पैसे देई. शुभाच्या आईच्या तोंडून नको कशाला आलं तरी ती तिच्या मुठीत पैसे ठेवून आश्वासक हात मुठीवर दाबे. शुभाचं लग्न झाल्याची खबर बयोआजीला कळली तेव्हा ती अस्वस्थ झाली. अवघ्या 19व्या वर्षी पोरीचं लग्न लावून दिलं होतं नि सासरही जेमतेम हातातोंडाशी गाठ पडण्याएवढं सक्षम होतं. बयोआजी मग पुढच्या उन्हाळ्याच्या सुट्टीत गेली तेव्हा पितळेच्या तांब्यांच्या भांड्याकडे पाहून तिचं मन भरून आलं. माझी लेक गेली सासरवाडीक, हैसर होती तेव्हा कशी तुमची रूपा उजळून जाय. शिरा पडली, हातापायाने वडी येतात, हातीत जोर कसलो तो नाय. कोण बाय आता ही भांडी घासतला? दुखऱ्या कमरेला हाताने दाबीत आजी म्हणाली. शुभा तिला दोन दुडी पाणी आणून द्यायची. आता पाणी कोण हाडतला आणि माझ्या वांगडा बोलतला कोण? आजी विचार करत बसली होती तर मागील दारातनं शुभाची आई दूड घेऊन आली. आजीची हंडा कळशी स्वच्छ धुवून तिने त्यात आणलेलं पाणी भरलं.
बयो काकी, माका बाय शुभेसारो लखलखीत हात मारूक येवचो नाय. भंगलो फोंडेलिसीस का काय तो झालो. कदवा कदवा तर चार चार दीस निजान असतंय. मान धरता हातीक फुटाफुटी लागता. बयोआजीने तिच्या पुढ्यात चहाचा पेला ठेवला न तिच्याजवळ बसली. तिच्या पाठीवरनं हात फिरवत म्हणाली, मॉप कष्ट काढलंस म्हणान हाडा झिजली हत ती. आता शुभाव नाय घरात. तुया निजलस तर घरातला कोण करतला? चहाचा घोट घेत शुभाची आई म्हणाली, कर्माची कहाणी असा ती. गपचीप निजान रवतय. घरवाल्याक दारयेशिवाय दुसरा काय नको. दारू पिली काय झाला. माका कोण पेच घालतला? मियाच उठतय, मगे पोटात आग पडली काय नि चुलीत आग घालतय. भोग असतात ते, बाकी काय. माझे झाले ते झाले, माझ्या पोरीचे हाल वनयास नको म्हणान लगीन लावून दिलंय. जावय काहीतरी कंपनीत कामाक असा. पगार काय जास्ती नाय, पण निर्व्यसनी असा. बोला चालाक बरो हा. शुभेक जपता. शुभा इल्ला तवा बघानच पोट भरला माझा. माझ्या पोरीचे वनयास संपले बघा. बयोआजीला हे ऐकून खूपसं बरं वाटलं. मध्ये चार एक वर्ष बयोआजी गावी यायची, पण तिचं मन आधीसारखं रमत नव्हतं तिथे. यावर्षी पुन्हा बयोआजी गावी आली, ती मात्र कायम इथेच राहण्यासाठी. आता बयो आजीची नातवंड मोठी झाली होती. घरातल्यांना तिची गरज उरली नव्हती. कुणी तिच्याशी चार शब्द बोलत नव्हते. म्हणून मग बयो आजीनेच लेकाला सांगून आपलं चंबू गबाळं गुंडाळलं होतं आणि परत आपल्या वनराईतल्या घरी आली होती. पण यावेळी मात्र तिला अंगण चक्क सारवलेलं दिसलं. तुळसही हिरवीगार होते. बयोआजीने दाराचं कुलूप उघडलं. ती आत आली ना पडवीत बसली. इतक्यात एक चिमुकली धावत येऊन तिच्याजवळ बसली. कोणाची गो तू? आजीने विचारताच खुदकन हसले. इतक्यात बांगड्यांची किणकिण आत आली. फुलाफुलांची साडी, फिटिंगचं ब्लाऊज घातलेली ती दुसरी तिसरी कोणी नसून बयोआजीची शुभा होते. बयोआजी, किती गो आलीस? तुका बघीन सारा वाटलेला बघ, म्हणत शुभाने आजीला घट्ट मिठी मारली. शिरीदादा, वहिनी आणि तुझी नातवंडा खुशाल मा? शुभाने विचारलं. वय, सगळी देवाच्या दयेन खुशाल असत. माकाच थंयसर करमना म्हणान हडे रवाक इलय. आजी आपलं दुःख झाकत म्हणाली तरी आजीचे पाण्याने भरलेले डोळे पाहून शुभाला सगळी कल्पना आली.
शुभाने मांडणीवरचे पितळी डबे, हंडे, सगळी भांडी काढून लख्ख घासून दिली. आजीने दिलेल्या पैशातनं वाण्याकडनं किराणा घेऊन आली आणि डबे वाळताच किराणा त्यात भरून ठेवला. शुभाच्या शबीला कळतच नव्हतं आपली आई आजीचं एवढं काम का करते ते. का गं आई, आजीला बरं नाही म्हणून तिला मदत करायला आलीस. आता ही बयोआजी आली तिला मदत करतेस. सारखं काम काम काम. मला गोष्ट कोण बरं सांगणार? शबी फुरंगटून म्हणाली. शुभाने तिला मांडीवर घेतलं व समजावलं, शबू, मी लहान होते ना तेव्हा ही बयोआजी माझ्यासाठी मुंबईहून खाऊ आणायची. कधी दप्तर, कंपासपेटीही आणून द्यायची. मला कपडे घ्यायला पैसे द्यायची. आता बयोआजी म्हातारी झाली ना, मग आपण निदान इथं आहोत तेवढे दिवस तरी तिची मदत नको का करायला? बयोआजीने फार केलं आहे गं माझ्यासाठी. तुला ठाऊक आहे, बयोआजी मी लहान असताना मला गोष्टीही सांगायची, परिराणीच्या, ढेरपोट्या माणसाच्या. शबूला आईने सांगितलेलं थोडंफार कळालं, उमजलं नि मग ती बयोआजीच्या घरी धावत सुटली वाऱ्यासारखी. तिनं मिटलेलं दार बाजूला सारलं. गोधडीवर लवणलेल्या बयोआजीने क्षीण आवाजात विचारलं, कोण असा? बयोआजीच्या गोधडीवर आपले गुडघे टेकवत शबूने बयोआजीला गोड पापी दिली नि मग लकडा लावला. बयोआजी, बयोआजी, गोष्ट सांग ना ढेरपोट्या माणसाची. वेळ जात नाही म्हणून उगीचच लवणलेली बयोआजी उमेदीने उठून बसली. आपल्या चंचीतला खडीसाखरेचा खडा शबूच्या हातावर ठेवत ती तिला ढेरपोट्या गंपूची गोष्ट सांगू लागली. अगदी हातवारे करत होती. आवाजात चढ उतार करत आपली गोष्ट खुलून खुलून सांगत होती. एक लहानगा ऐकणारा कान बयोआजीला काही दिवसांकरता का होईना मिळाला होता. त्यामुळे बयोआजी खूप खुश झाली होती. धन्यवाद.